करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
विनायक राऊत 10 वर्ष खासदार होते, उद्धव ठाकरे यांच्या अगदी जवळचे होते, परंतु ते साधे राज्यमंत्री सुद्धा होऊ शकले नाहीत, कारण त्यांची कामं करण्याची क्षमता नव्हती. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी त्यांना गटनेते सारखं पद दिलं आणि फक्त संघटनेत काम दिलं, असा टोला मंत्री दीपक केसरकर यांनी लगावलाय.
नाही, विजय झाला म्हणजे त्यांना असं वेगळं म्हणायचं असेल की आतापर्यंत त्यांचे विजय झालेले होते. विजय हा शेवटी मतदानामध्ये व्हायला लागतो. तोंडी विजय का उपयोग आहे? त्याच्यामुळे ते आपल्या मनाचं समाधान करून घेत आहेत असं मला वाटतं. कारण त्यांनी 2 टर्म आता काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल मी जास्त काही बोलणार नाही. लोकांना काम करणारे नेते आवडतात आणि त्यांच्या हातात काही सत्ताच नाही, त्याच्यामुळे ते काही काम करू शकले नाही, म्हणून मी काय त्यांना दोष देणार नाही. संधी उद्धवसाहेब त्यांना मंत्री बनवू शकले असते, परंतु त्याच्याऐवजी गटनेत्यासारखं एक दुय्यम दर्जाचं पद देऊन त्यांनी एका अर्थाने त्यांना दाखवून दिलेलं आहे की तुम्ही फक्त संघटनेमध्ये काम करू शकता, तुम्ही प्रत्यक्ष फील्डवर मंत्री म्हणून काम करू शकत नाही. हे एका अर्थाने त्यांनी दाखवलं. आता तो त्यांचा अपमान होता की नाही मला कळत नाही त्याच्यामध्ये फारसं, पण ते त्यांच्या खूप जवळचे होते उद्धव साहेबांचे आणि त्याच्यामुळे साहजिक आमची अपेक्षा होती त्यांना राज्यमंत्री का होईना करतील म्हणून, पण नाही केलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.